सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यालयामध्ये महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश सोहळा होतोय. मी सुरुवातीला दिनकरजी ओमप्रकाश दहिफळे यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावं. नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष आहेत तथा ते संचालक देखील आहेत. याशिवाय बांधकाम विभागामध्ये माजी सभापती म्हणून काम केलंय. जिल्हा परिषदेमध्ये अर्थ विभागाची जबाबदारी देखील त्यांच्यावर होती. राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये ते आजपर्यंत कार्यकर्ते होते. आदरणीय, खाली बसा, सर्व कार्यकर्त्यांनी खाली बसा. आदरणीय रविभाऊंच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश होतोय. अच्छा, दिनकरजी दिनकरजींना विनंती करतो की त्यांनी एक दोन मिनिटं फक्त.
आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी भाऊ फडणवीस, तसेच राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, तसेच आमच्या जिल्ह्याचे आमचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, मुखेड विधानसभा मतदारसंघाचे आमचे ज्येष्ठ बंधू आमदार तुषारजी भाऊ राठोड, महानगराध्यक्ष आदरणीय अमरभाऊ, आदरणीय संतुकरावजी हंबर्डी दादा यांच्या, आमच्या किनवट विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय भीमरावजी केराम साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज आमचे पूर्ण शिष्टमंडळ साहेब, किनवट मार्केट कमिटीचे सभापती, आठ संचालक, मी स्वतः आज भारतीय जनता पक्षामध्ये सर्व नेते मंडळीच्या उपस्थितीत सगळ्यांच्या आशीर्वादाने आज मी इथं प्रवेश करत आहे. आणि जी आदरणीय अध्यक्ष साहेबांना सांगतो की कोणतीही आट न करता आपल्यावर विश्वास ठेवून, आदरणीय देवेंद्र भाऊवर विश्वास ठेवून, सर्व नेते मंडळीवर विश्वास ठेवून मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. त्याच्याबद्दल मी इथंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर महाराष्ट्राचे माजी